तर जय महाराष्ट्र मित्रांनो, लास्ट टाइम मी टाकलघाट टू कान्होलीबारा आणि कान्होलीबारा टू टाकळघाट या रोडबद्दल एक व्हिडिओ बनवला होता. पण लास्ट टाइम म्हणजे तो जो व्हिडिओ आहे तो सुखा होता. सुखा म्हणजे ना त्या टाइमाला म्हणजे या रोडवरच्या गड्ड्यामध्ये काय आहे, तर याच्याबद्दल मी तुमच्यासोबत डिस्कस करते, तर बघून घ्या. तर या रोडवरती जे प्लेन जागा आहे, प्लेन जागापेक्षा या रोडवरती गड्डेच जास्त आहे, बघून घ्या. आता माझ्यासोबत राहा आणि मी तुम्हाला या रोडबद्दल पुन्हा इन्फॉर्मेशन देते. ही फक्त थोडी इन्फॉर्मेशन होती, तर समोर पुन्हा अशी खूप मला वाटते की 2 किलोमीटर तरी असेल समोरून, तर पूर्ण जो रोड आहे तो पूर्ण खराब झालेला आहे. तर मला वाटते की या रोडबद्दल लवकरात लवकर आपल्या Hingna vidhan sabha येथील आमदार साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे. म्हणजे आमच्या विधानसभेचे जे आमदार साहेब आहेत ते समीरजी मेघे यांनी या कामाकडे लक्ष द्यायला पाहिजे. ओके, तर हा जो रोड आहे हा एक Kanholibara To Takalghat आणि टाकळघाट टू कान्होलीबारा हा एक सर्व्हिस रोड आहे. कारण की या रोडवरून आपण काही डिस्टन्सवरती गेलो तर MIDC area आहे आणि त्याला आपण इंडस्ट्रियल एरिया सुद्धा म्हणतो. आणि या रोडवरून जे रेग्युलर व्हेकल्स आहे ते रेग्युलर व्हेकल्स सुद्धा जात असते आणि सोबतच जे कंपनीचे व्हेकल्स आहे म्हणजे जे हेवी व्हेकल्स आहे ते सुद्धा या रोडवरून जात असते. तर मित्रांनो, त्यामुळे हा जो रोड आहे टाकळघाट टू कान्होलीबारा आणि Kanholibara to Takalghat, okay, vice versa हा रोड पूर्णपणे खराब झालेला आहे. तर या रोडचं जे काम आहे लवकरात लवकर व्हायला पाहिजे. तर चला मी कंटिन्यू तुम्हाला या रोडबद्दल समोर दाखवते. तर सेव्ह समोरून दाखव पुन्हा.
करू का?
सेव्ह कर. तर चला मित्रांनो, आता मी तुम्हाला पुन्हा या रोडबद्दल माहिती देते. तर जो आम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ बनवला तो काही भागामधला जो रोड होता तो खराब होता, पण आता समोर पण जो रोड आहे तो खूप खराब आहे. इथे पण मोठमोठे गड्डे आहेत. म्हणजे ही जी बाईक आहे, बाईक जाणं तर किती भलं आहे, तर मोठ्या गाड्या कुठून जाणार हे बघून घ्या. पाणी दाखव किरण, हे पाणी तर सध्या आता कमी झालेलं आहे, पण जेव्हा पाऊस होता चालू काल तर एवढं पूर्ण भरून होता हा रोड, एवढा भरून होता की या रोडमधले जे गड्डे आहेत ते दिसतच नव्हते. रोड कुठे आहे आणि गड्डे कुठे आहे काही माहीतच नव्हतं. जो कोणी स्पीड नाही तो डायरेक्ट गचकण्यास खात होता. <laughs> तर आमच्यासोबत पण एक गोष्ट अशी झाली, काही दिवसा अगोदर आम्ही बुटीबोरीचा जो राजा आहे गणपती बाप्पा यांना बघायला गेलतो. थोडा पाऊस कमी होता आणि येथे एवढा पाऊस होता का विचारच करू नका. पावसामुळे आम्ही आमच्या गाडीची थोडी स्पीड वाढली आणि त्याच्यामुळे आम्ही थोडं स्पीडमध्ये आलो आणि अशी गचकणी खाली त्या गड्ड्यामध्ये. माझी जी बाईक आहे ती मागून समोर येत होती, पण ती थोड्याने वाचली.
तर असं हे गड्डे आहे या रोडचे, मी तुम्हाला दाखवतो, बघून घ्या. हे जी गाडी आहे, ही जी गाडी आहे, तर मला वाटतं हे जो रोड आहे हा लवकरात लवकर क्लिअर करायला पाहिजे ना आमदार साहेबांनी. तर बघून घ्या, आता तर या रोडवरती मला वाटते की स्पेस कमी आहे, पाणीचं जास्त आहे. तर त्यावेळेस काय झालं मित्रांनो, ज्या पाऊस चालू होता तर आमची जी गाडी आहे या गड्ड्यामध्ये फसली होती आणि माझी जी बायको <laughs> माझ्या समोर येत होती, तर माझ्या बायकोने मला खूप शिवा दिला, अशा शिवा दिला का सांगूच नका. तर अशा मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे आपल्या देशातील बायका किंवा आपल्या महाराष्ट्रातील लोकांच्या ज्या बायका त्या यमराजांपेक्षा खतरनाक आहे. यमराज आली वेळ तर एक वेळेस आपला जो जीव आहे तो नेण्यापासूनच स्टॉप करेल, पण बायका रोज नवऱ्यासोबत भांडण केल्याशिवाय राहू शकत नाही. तर मित्रांनो बघून घ्या, हा जो रोड आहे हा खूप खराब झाला. तर मला वाटते आपल्या या Hingna विधानसभेतील आमदार साहेबांनी या रोडकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि लवकरात लवकर या रोडला रिपेअर करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तर बघून घ्या, आता आमची गाडी हे खूप स्टॉप होत आहे आणि या रोडवरून आमची गाडी मला वाटते की ज्या पण गाडी इथून जात असेल काही गाड्यांना थांबावं लागते आणि काही गाड्यांना म्हणजे न जाण्यासाठी रस्ता द्यावा लागते. तर बघून घ्या मित्रांनो, तर मला वाटते की आमच्या हिंगणा विधानसभेतील आमदार साहेबांनी लवकरात लवकर याकडे लक्ष द्यायला पाहिजे न आणि या रोडचं काम करायला पाहिजे. तर तसेच या रोडवरून या इंडस्ट्रियल एरियाच्या किंवा या कंपनीच्या गाड्या सुद्धा इथूनच जातात, हेवी व्हेकल्स, तर त्या कंपनीच्या ओनर्सने सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण की दोघे मिळून जर काम केलं तर मला वाटते हा जो रोड आहे लवकरात लवकर कंप्लीट होणार. सध्या आता रेनी सीझन आहे, तर येणाऱ्या ऑक्टोबर महिन्याच्या नंतर किंवा ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी या ड्युरेशनमध्ये या रोडची जी कामे आहे ते चालू व्हायला पाहिजे. तर मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे हा रोड आहे. तर पाऊस आता चालू नाही, पाऊस जर चालू असताना तुम्हाला या रोडची मजा दाखवलीच असती, पण आता सध्या पाऊस थांबलेला आहे, तर त्याच्यामुळे इथे थोडी मजा येत नाही गाडी चालवायची, नाहीतर अशी मजा येते का विचारच करू नका. तर चला मित्रांनो, तुम्हाला मी हा रोड दाखवला आणि लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवलं होतं, तर हा सुद्धा व्हिडिओ बघा. आता मी हा व्हिडिओ आमदार साहेबांना, आमच्या Hingna विधानसभेमधील आमदार साहेबांना सेंड करते आणि ते आमदार साहेब या रोडची जी दुर्दशा आहे ते बघेल असं मला वाटते. तर चला मित्रांनो, माझ्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि या व्हिडिओला महाराष्ट्रातील सर्व लोकांपर्यंत शेअर करा. तर आता मी जातो टाकळघाटली आणि जो बाजार आहे आज टाकळघाटचं मार्केट आहे, मस्त मस्त बढ्यापैकी बाजार करतो आणि आपल्या घरी जातो. तर चला, धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.